पंचकर्म करायचे पण त्याच्यासाठी कुठला महिना चांगला किंवा कोणता सीझन चांगला असा प्रश्न नेहमी विचारला जातो की पंचकर्म नेमकं कधी केलं पाहिजे. तर बघा, जर तुम्हाला एखादा आजार असेल किंवा एखादा त्रास असेल तर तुम्ही वर्षभरामध्ये कधीही पंचकर्म करू शकता. जर तुमचे दोष उत्क्लिष्ट झालेले असतील, ते बाहेर पडायला उत्सुक असतील तर वर्षभरामध्ये कधीही पंचकर्म केलेलं चालतं. पण जर तुम्हाला असा विशिष्ट काही एखादा आजार नसेल आणि तुम्हाला पुढे काही आजार होऊ नये किंवा शरीरशुद्धी करायची आहे म्हणून पंचकर्म करायचं असेल तर याच्यामध्ये सा सर्वसाधारणपणे ऋतू सांगता येईल. इथे जर पंचकर्मातलं विरेचन करायचं झालं तर हे विरेचन आपण शरद ऋतूमध्ये केलं पाहिजे. आता शरद ऋतू कुठला, तर सर्वसाधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर, ज्याला ऑक्टोबर हीट वगैरे म्हणतात, तर हा ऋतू विरेचनासाठी चांगला ऋतू आहे. याच ऋतूमध्ये तुम्ही रक्तमोक्षणसुद्धा आवर्जून करा. वमन, पंचकर्मातलं जे वमन आहे ते कधी करायचं तर त्याचा ऋतू आहे वसंत ऋतू. आता हा वसंत ऋतू कधी असतो तर सर्वसाधारणपणे जो मार्च एप्रिल हे जे महिने आहेत या महिन्यामध्ये तुम्ही वमन करू शकता. आणि बस्ती कधी करू शकतो तर बस्तीसाठी वर्षा ऋतू सांगितलेला आहे. वर्षा ऋतू म्हणजे काय तर जुलै ऑगस्ट, जिथे ज्यावेळेस पाऊस खूप जास्त पडत असतो तर त्या ऋतूमध्ये तुम्ही बस्ती करू शकता. बाकी नस्य तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये करू शकता त्याचे नियम पाळून. आणि हे सगळी पंचकर्म, हे पाचही कर्म तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये करू शकता जर तुमच्या शरीरात दोष खूप जास्त प्रमाणात वाढलेले असतील.